Hello and good morning friends. शाळेमध्ये आपण दिवसभर विद्यार्थ्यांना शिकवतच असतो. संध्याकाळच्या वेळी मात्र मुलांची मानसिकता थोडी वेगळी असते व आपल्यालासुद्धा त्यांना वर्गामध्ये खिळवून ठेवायचं असतं, कारण प्रत्येकच वेळी आपण त्यांना मैदानावर खेळासाठी नेऊ शकत नाही. म्हणूनच विद्यार्थ्यांना भाषिक खेळ घेऊन आपण अशा पद्धतीने मनोरंजकरित्या आपण शिकवलेला घटक त्यांना समजला आहे की नाही हे पाहू शकतो व खेळामधून शिक्षणही होऊ शकते. चला तर पाहूया.
आपण विशेषण हा घटक शिकलोय. तुम्हाला नाम माहिती आहे?
हो. एखाद्या वस्तूला किंवा व्यक्तीला वापरणाऱ्या वापरणाऱ्या नावाला नाव नाव म्हणतात.
नाम म्हणतात, बरोबर की नाही? आणि मग विशेषण कशाला म्हणायचं आपण शिकलो? विशेषण कशाला म्हणायचं?
एखाद्या वस्तूबद्दल विशेष
हा शालिनी,
एखाद्या गोष्टीविषयी एखाद्या वस्तू किंवा गोष्टीविषयी विशे विशेष माहिती सांगितल्यावर सांगणाऱ्या शब्दाला विशेषण.
माहिती सांगणार सांगणाऱ्या.
विशेषण हा घटक तुम्हाला समजलाय किंवा नाही याच्यासाठी आता आपण एक छोटासा खेळ घेणार आहे, बरोबर की नाही? तर याच्यामध्ये तीनही भाषांमध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता. आपण कोणत्या तीन भाषा शिकतो? पहिली आपली मातृभाषा नंतर ना आपली राष्ट्रभाषा आणि त्यानंतर संपूर्ण जगाची जी लँग्वेज आहे, जगाची भाषा म्हणतो आपण त्याला, ती इंग्लिश भाषा शिकतो, बरोबर की नाही?
मराठी, हिंदी,
मग आता हा विशेषण, की मराठीमध्ये त्याला विशेषण म्हणतात, हिंदीमध्ये विशेषण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये विशेषणला काय म्हणतात?
ॲडजेक्टिव्ह.
ॲडजेक्टिव्ह. तर तुम्हाला मी आता आपण असा गेम खेळणार आहे. गेमचा नियम समजून घ्या तुम्ही, की तुम्हाला तुमचं स्वतःचं वर्णन तुम्हाला तुमच्या स्वतःचं वर्णन दोन शब्दात करायचं आहे, की तुमचं नाव आणि त्याच्या पुढे विशेषण. म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की माझं नाव आहे, काय नाव आहे माझं?
सुरेखा.
सुरेखा, हो की नाही? मग जर मला मराठीमध्ये माझं वर्णन करायचंय तर मी बघा जास्तीत जास्त प्रयत्न असा करा की यमक जुळेल किंवा शब्दाची सुरुवात सारखी होईल. तर माझ्या नावाचं सुरुवात कशाने झाली आहे? सनी झाली आहे.
सु.
तर मी माझं विशेषण सांगते की सुंदर सुरेखा, सुंदर सुरेखा, हो की नाही? आता तुमची पाळी आहे, तुम्हाला तुमचं नाव अशा दोन शब्दामध्ये सांगायचंय की तुमच्या नावापुढे तुम्हाला विशेषण जोडायचंय. ते मराठी असू शकतं, ते हिंदी पण असू शकतं किंवा इंग्लिश पण असू शकतं. की तुम्ही तुमच्या इंग्रजीमध्ये सुद्धा नावाला विशेषण जोडू शकता, हो की नाही? मग जर एखाद्याला असं स स असं नाही सापडलं, समजा मला दुसरं वापरायचंय, मी म्हणेल ब्युटिफुल सुरेखा, हो की नाही? म्हणजे तुम्हाला विशेषण आणि स्वतःचं नाव अशा पद्धतीनं स्वतःला दोन शब्दामध्ये इंट्रोड्यूस करायचं आहे. खेळ समजला?
हो.
आणि त्याबद्दल विशेषण असं दोन शब्दामध्ये वर्णन करायचं आहे. कोण सांगतंय पहिलं? हा, Muskan.
Cute Muskan.
Very good, cute Muskan. Aarti?
Captain Aarti.
Captain Aarti, okay.
Clever Samiksha.
Clever Samiksha.
दुसऱ्यांविषयी सांगू शकतो.
मराठी, हिंदी, दुसऱ्या विषय नाही, स्वतः विषय सांगा अगोदर. विशेषण तुम्ही मराठीतून वापरू शकता, हिंदीतून वापरू शकता, इंग्लिशमधून वापरू शकता. तुम्हाला तुमच्याबद्दल काहीच विशेष वाटत नाही? हा श्रावणी?
नाही श्रावणी.
नाही श्रावणी, व्हेरी गुड.
प्यारी मुस्कान.
प्यारी मुस्कान.
Beautiful Pragati.
Beautiful Pragati, very good. हा, सुंदर रोशनी.
सुंदर रोशनी.
हम्म
हुशार मुस्कान.
चला चला, हे बघा, एक दोन तीनच उत्तर सांगताय, बाकीचे आवाज मोठा आला पाहिजे.
गु गुड समीक्षा.
Very good.
चित्रकार Anjali.
चित्रकार
Rich Shalini.
Shalini. चला, एवढा विचार करावा लागतो. हा, Best Akash, very good.
Best Akash.
Pretty Mayuri.
Okay,
Heighted Pooja.
very good.
Small Anjali.
Small Anjali.
Lukda Deepu.
लुकडा दीपू, okay. चला, आपापसामध्ये बोलू नका.
दुसऱ्याच्या विषयी.
दुसऱ्या विषय नाही, स्वतःविषयी. पहिलं स्वतःविषयी बोलायला शिकायचंय.
सावळा सावता.
सावळा सावता, व्हेरी गुड.
दयाळू आकाश.
दयाळू आकाश.
Attitude Muskan.
Attitude Muskan,
Dancer Shalini.
हो, very good.
Naughty Shruti.
Naughty Shruti,
Singer Aarti.
Okay. छान मानवी.
हुशार
हुशार Roshni,
Cricketer Akash.
Okay
Player Savta. Player Savta.
okay.
Khodkar Anjali.
Khodkar Anjali,
Vegetarian स्वतःच थोडं.
very good. Vegetarian Vicky.
Angel Aarti.
Angel Aarti, बघा जुळवले, व्हेजिटेरियन विकी,
दीपूचा डेंजर दीपू. मला वाटलं डेंजर.
प्रामाणिक प्रेम.
व्हेरी गुड. प्रामाणिक प्रेम.
Sweet Samiksha.
Sweet Samiksha. Any other guess guess?
Cute Roshni.
Sandhya, काहीच नाही का तुझ्यात विशेष? प्रेम.
नाही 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 नाही, मोबाईलचा कॅमेरा इकडे करू नका. Sweety Shruti.
आ Sweety Shruti.
Sweety Shruti. Topper Ronak.
Topper Ronak.
Anandi Anjali.
Anandi Anjali, very good.
पागल प्रेम.
आता इकडे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी. आतापर्यंत तुम्ही स्वतःबद्दल विशेषण सांगितलं, आता तुम्हाला तुमच्या मित्राबद्दल एक विशेषण वापरायचं आहे. Ready, start.
चांगली बहीण.
चांगली वर्षा.
वर्षा. हुशार संध्या. वाईट मयुरी. टॉल सानवी.
बुट्टा विकी.
Danger Vicky. Small Vicky.
ऐकलं ना, ऐकलं नाही. श्रावणी काय बोलली?
वेडी अंजली.
वेडी अंजली.
हुशार समीक्षा.
श्रावणी बोल.
पागल श्रावणी. क्यूट शालिनी.
आय आकाश, तुमची पाळी आहे.
आकाश. शूटर शंकर. डेंजर आकाश. जाडा श्रेयस. प्रेम हुशार. ब्युटीफुल स्वरा. संध्या हुशार. संध्या हुशार.
हुशार संध्या.
खोड ओंकार.
आ गोड
खोड ओंकार. खोड.
खोडकर ओमकार. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.